SANGLI महापालिका निवडणूक राष्ट्रवादी ajitpawar गट महायुतीसोबत लढणार, 30 जागांची केली मागणी. आगामी SANGLI महापालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी ajitpawar गटाने रणशिंग फुंकलेले आहे. महापालिका निवडणुकीत महायुतीत सोबत लढण्याची भूमिका जाहीर करत राष्ट्रवादी ajitpawar गटाने 30 जागांची मागणी केली आहे. SANGLI, मिरज आणि कुपवाड या तीनही शहरात राष्ट्रवादी ajitpawar गटाकडून जागांची मागणी करण्यात आलेली असून इच्छुक उमेदवारी मागणी अर्ज आजपासून देण्यात येणार असल्याचं राष्ट्रवादी ajitpawar गटाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच तीनही पक्षांच्या नेत्यांकडून उमेदवाराची चाचपणी करून उमेदवारी देण्याची भूमिका घेण्यात येईल आणि त्याचबरोबर निवडणुकीत जागांच्या बाबतीतला अंतिम निर्णय ajitpawar घेतील असे स्पष्ट करत देखील महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल असा विश्वास देखील व्यक्त करण्यात आलेला आहे.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भानं आज इथं प्रेस घेतलेली आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची निवडणुकीची एकूण तयारी काय आहे, त्याचबरोबर महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्याबरोबर युती आमची होणार आहे. चंद्रकांत दादा पालकमंत्री यांनी काल स्पष्टपणे सांगितलेले आहे की आपण तिघांनी मिळून एकत्र लढायचं आहे. आता आजपासून आम्ही उमेदवारीचे जे पक्षाकडे जे अर्ज करायचे ते आज 4 वाजल्यापासून आम्ही इथं खुले ठेवतोय. 12 तारखेपर्यंत आम्ही हे सगळे अर्ज इच्छुकांचे घेणार आहे आणि त्यानंतर आता सर्वे चालू आहे. त्या सर्वेमध्ये जे सक्षम असतील त्यांच्या उमेदवारीसाठी महायुतीमध्ये आम्ही मागणी करणार आहे. आता साधारणपणे आम्ही 30 जागांची मागणी केलेली आहे. प्रत्यक्ष ज्या वेळेला आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू, प्रत्येक उमेदवाराची त्याच्यामध्ये चाचपणी होईल आणि तो निवडून येण्याच्या दृष्टिकोनातून कसा सक्षम आहे हे बघून त्याला आम्ही तिकीट देणार आहोत. तिन्ही पक्ष एकत्रित एकजुटीनं लढणार आहेत यात काही शंका नाही आणि त्यामुळं ही निवडणूक परत एकदा महायुतीच्या ताब्यामध्ये येणार आहे, महानगरपालिकेची सत्ता येणार आहे, त्यात मला कुठलीही शंका वाटत नाही.
अपेक्षित जागा
मिरजेत आणि SANGLIमध्ये, मिरजेमध्ये आपण साधारणपणे 18 जागा मागितलेल्या आहेत. त्याच्यानंतर SANGLI कुपवाडमध्ये आपण एक 3 जागा मागितलेल्या आहेत आणि बाकीच्या एक 11 जागा आपण SANGLIमध्ये मागितलेल्या आहेत.
काय पुढं अपेक्षित जागा जर मिळाल्या नाही तर कशा प्रकारची?
असणार आहे?
नाही, मला खात्री आहे की निश्चितपणे आम्हाला अपेक्षित असणाऱ्या जागा मिळतील. नाही मिळाल्या तर काय हे आम्ही वरिष्ठांशी चर्चा करून अजितदादांनी आज आम्हाला कामाला लागायचं सांगितलेलं आहे. अजितदादांनी आपला पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे, ती थीम घेऊनच आम्ही निवडणुकीमध्ये उतरतोय. जरी आमची युती असली तरी सुद्धा आमचा विचार हा शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, हे दादा सतत ठासून सांगतायत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, राज्यामध्ये दोनच विधान परिषदेच्या जागा आमच्या वाटणीला आल्या होत्या, त्याच्यामध्ये एक अल्पसंख्याक समाजाला इद्रिसभाई नायकवडी आमचे मुस्लिम समाजाचे, त्यांना आमदार म्हणून त्यांनी विधान परिषदेवर घेतलेला आहे. त्याचाही चांगला परिणाम महानगरपालिका क्षेत्रात आहे. दादांनी 50 कोटी रुपये, खरं तर काय तसं हे नव्हतं, पण आम्ही मागणी केली 100 कोटीची, दादांनी 50 कोटी रुपये ताबडतोब दिले. एवढंच नव्हे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.